अमरावती बस स्थानक परिसरात पाकिटमारांचा सुळसुळाट झाला असून दररोज पाकिट आणि पर्समधील पैसे लांबवण्याचे प्रकार घडत आहेत. यातच एका महिलेचे पर्समधून सोन्याचे लाखोंचे दागिने लंपास करण्यात आल्याची घटना घडली. आता तरी एस टी प्रशासन आणि पोलिसांनी खंबीर पावलं उचलावी अशी मागणी केली जात आहे.
अमरावती बसस्थानकात पाकिटमारांचा सुळसुळाट झाला असून पोलिसांचं याकडे दुर्लक्ष आहे. दररोज अनेक पुरुष आणि महिला प्रवाशांचे हजारो रुपये चोरी होत आहेत. शनिवारी देखील एका महिलेच्या पर्समधील सोन्याचे दागिने चोरीला गेले. पीडित महिला शनिवारी दुपारी आपल्या पतीसोबत अमरावती बसस्थानका परिसरात आली. तसंच ते कमला जठेश्वर जाण्यासाठी एस टी बसची वाट पाहत होते. दरम्यान महिलेला पर्स हलकी वाटल्यानं त्यांनी पर्स उघडून पाहिली असता त्यामध्ये सोन्याचे दागिने नव्हते. कानातले सोन्याचे झुमके, एक सोनसाखळी, नथ, मंगळसूत्र, लॉकेट, सोन्याचे मणी आणि चांदीच्या तोरड्या असा एक लाख पंचेचाळीस हजारांचा मुद्देमाल चोरी गेला होता. त्यांनी त्वरित पोलिसात धाव घेतली, मात्र काहीही उपयोग झाला नाही. कोतवाली पोलिसांनी महिलेच्या तक्रारीवरून अनोळखी चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. तर अमरावती बसस्थानकासह राजापेठ बसस्थानक परिसरात चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. या बसस्थानकांमध्ये दररोज हजारो प्रवासी ये जा करतात. त्यामुळे पोलीस कर्मचाऱ्यांची संख्या वाढवण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे.